नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. राजेंद्र घनसावत उभे टाकले आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधून आपण त्यांच्याशी काय त्यांचे मनोगत आहेत आणि जनतेसाठी काय करणार आहेत याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वप्रथम सर्वप्रथम आज या मीडियाच्या माध्यमातून मी आपलं स्वागत करतो, जिंतूर वासियांचंही स्वागत करतो की हा जो सन्मान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता चार दिवसापूर्वीच आपल्याला जे अधिकार नव्हते ते अधिकार आपल्याला प्रदान केलेत. त्यामध्ये मताचा अधिकार आणि कुठल्याही निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा जो अधिकार दिला तो सन्मान केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळालेला आहे. जिंतूर नगर परिषद दोन हजार पंचवीस ही नगर परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे. यामध्ये जिंतूर नगर परिषदेचे काम पाहता गेल्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जे प्रस्थापित लोक आहेत आणि जिंतूर शहराचा जो काही विकास आहे या नगर परिषदेमध्ये सर्व विकास शून्य लोक तेथे बसलेले असल्यामुळं सत्तेवर त्यांचा खूप ताबा आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून जिंतूर शहरामध्ये अशा अनंत अडचणींना जिंतूरकरांना सामोरं जावं लागतं. त्यामध्ये प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाची जी आहे आरोग्य, पाणी, शुद्ध हवा हे जिंतूरकरांना मिळणं अशक्य झालेलं आहे. दुसरी बाब अशी आहे, जिंतूरमध्ये कमी जास्तला चार ते साडेचार हजार विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत. पोलीस स्टेशन जिंतूर ते तहसील या कार्यालयात चार साडेचारच्या दरम्यान जे काय विद्यार्थी विद्यार्थिनी असतात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रॉब्लेम, धुळीचे खूप साम्राज्य पसरलेले आहे आणि यावर कुठल्याही आतापर्यंत राजकीय या प्रस्थापित नेत्यांनी त्यावर उपाययोजना केलेली नाही. आमचं अशी मनीषा आहे, जिंतूर श- शहराचा चेहरा मोहरा जर बदलायचा असेल तर जिंतूरकरांची साथ ही खूप महत्त्वाची आहे. जिंतूर शहरामध्ये नक्कीच बदल घडून येणार आहे, कारण गेल्या बरेच वर्षामध्ये आपल्या जिंतूरकरांनी नगर अध्यक्ष परा पदाची जी काही सूत्रे आहेत ही प्रस्थापितांच्या हातामध्ये असल्यामुळे बहुजनांचा व्हावा तसा विकास झालेला नाही. जर या बहुजन समाजाने, आपण जिंतूरकर वासियाने मला जर चान्स दिला नगराध्यक्षपदाचा, नगराध्यक्षपद हे भूषविण्याचा, तर येणाऱ्या काळामध्ये जिंतूरमध्ये ज्या काही असुविधा आहेत त्या असुविधांचा आमच्या परीनं आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत. प्रामुख्यानं नगराध्यक्षपदासाठी आम्हाला जिंकून येण्यासाठी खूप मोठी संधी आपल्या माध्यमातून लाभणार आहे, कारण जिंतूर शहरामध्ये कमी जास्तीला एकूण चाळीस एक्केचाळीस हजार लोकसंख्या आहे. त्यामध्ये जिंतूर शहराचा जे काही आता पंचवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांची होऊ घातलेली ही निवडणूक, त्या संपूर्ण परिसरामध्ये बहुजन समाजात केवळ आणि केवळ अनुसूचित जातीचेच लोक जर धरले तर पाच साडेपाच हजार ही लोकसंख्या आहे आणि चाळीस एक्केचाळीस हजार या लोकसंख्येमध्ये आपण साठ ते सत्तर टक्के मतदान झालं असं जरी गृहीत धरलं तर किमान तीस बत्तीस हजार मतदान होऊ शकतं. त्यामध्ये माझी ही जीत निश्चित आहे, कारण अनुसूचित जातीमध्ये जे काही अध्यक्षपदासाठी मेंबर्स उभे आहेत त्यामध्ये अनुसूचित जातीचा मी एकटाच असल्यामुळं मी बहुजन समाजासोबत सर्वांनाच अशी विनंती करेल की मला तुम्ही संधी द्यावी, कारण बहुजन समाजामध्ये अनुसूचित जातीचे जे काही चार साडेचार हजार लोक, मला फक्त एकच मत हवं आहे नगर अध्यक्षपदासाठी मी एकटाच उभा आहे. आमच्या समाजामध्ये मी एकटाच उभा आहे. मी अशी त्यांना आव्हान करेल की त्यांनी मला फक्त एक जरी मत दिलं तर या जिंतूर शहरामध्ये अनुसूचित जातीचे, बहुजन समाजाचे अल्पसंख्याक सर्व या बांधवांना विनंती असेल, त्यांनी मला जर ही एक वोट दिलं तर माझे किमान सात साडेसात हजार मत मला पडतील आणि मी निश्चितच नगर अध्यक्षपद भूषवण्यास तत्पर राहील. आणि नगराध्यक्षपद भूषवे भूषविण्याची जर आपण संधी दिली तर जिंतूरचा जो काही कायापालट करण्याची माझ्यामध्ये कुवत आहे. मी गेले दोन हजार चार पासून सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक या बाबीमध्ये अग्रेसर आहे. जिंतूरमध्ये असं एखादा गाव नाही की जिथं मी माझ्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक क्षेत्रामध्ये सर्व ज्या काही समस्या आहेत जिंतूरकरांच्या सोबतच इतर समाजामध्ये किंवा इतर वार्डामध्ये किंवा जिंतूरच्या संपूर्ण परिसरामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्याचं निरसरण मी स्वतः तहसील असेल, नगर नगर परिषद असेल किंवा इतर कार्यालय असतील त्या कार्यालयामध्ये जाऊन सर्व गोरगरीब लोकांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक मी माझ्या परीने आतापर्यंत केलेली आहे. आणि जिंतूरकरांनाही अशी मी माझ्या या आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती करेल की जिंतूरकरांची स- सेवा करण्याची संधी मला आपण सर्वजण नक्कीच द्याल, नक्कीच द्याल अशी मी अ, सर्व जिंतूर वासियांना आशा बाळगतो. धन्यवाद. नमस्कार. जय भीम.